नमस्कार मंडळी, आता तुम्ही बघताय बॅकस्टेज आमची नाचणारी मुलं. श्री सुंकाई देवी नृत्यकलापथक अडूर ही शाखा. अजिंक्य पाष्टे स्वतः मेकअप करतायत. बघा कसे लाली लिपस्टिक टिके वगैरे लागतायत. आणि साईडला ते समीर देवळे खूप छान नाचतात अजिंक्य पाष्टे. हे बघा कसं मस्ती करतायत. आणि हा अडूरगावचा चॉकलेट बॉय विशाल हल्ले.
गण्या, अरे दे अरे, बामसाकडे कुठं जाणार आहे एवढा?
आणि हे बुवा अमोल कानसे, सुंदर आवाज आहे, खूप सुंदर बारी बारी केली ठाण्यामध्ये.
दोन आहेत आपल्याकडे.
बघू शकता दोन्ही भाऊ एकत्र मेकअप करताना खूप सुंदर मेकअप करतायत. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, कमेंट, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.